नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण श्रावण महिना स्पेशल काजू पनीर बिर्याणी अगदी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर अशा आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. हे कट केलेलं पनीर आपण एका बाउलमध्ये भरून बाजूला ठेवून देऊयात. आता आपण यासाठी लागणारा तांदूळ घेऊयात. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. हा बासमती तांदूळ मोठ्या आकाराचा आहे. बिर्याणी बनवत असल्यामुळे मोठ्या आकाराचाच तांदूळ वापरायचा. आता हा तांदूळ आपण बघा मोजून अडीच कप घेतलेला आहे, म्हणजेच दोन आणि अर्धा कप अशा पद्धतीने मी तांदूळ घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. इथे मी सर्व तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी काढून बाजूला ठेवून दिलेले आहेत. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन ते तीन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. याच तेलामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे बिर्याणीची चव खूप छान लागते. आता हे संपूर्ण तूप आणि तेल गरम झालं की यामध्ये मोठ्या आकारामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक कप भरून हा कांदा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण रंग बदललेला आहे. आता हा कांदा कढईमध्येच बाजूला करून घेऊयात. आता याच राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे. दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाला फूल, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, एक जावित्रीचा तुकडा आणि दोन तमालपत्र आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. दोन हिरव्या मिरच्याही आपण उभ्या कट करून यामध्ये घालणार आहोत. आता हा संपूर्ण मसाला आपण एकसारखा भाजून घेऊयात. मसाल्याचा फ्लेवर संपूर्ण तेलामध्ये उतरला की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊयात, अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात आणि हा मसाला आपण थोडा वेळ तेलामध्ये परतून घेऊयात. मसाला तेलामध्ये छान परतला गेला की यामध्ये एक चमचा आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. आता ही पेस्ट आपण यामध्ये थोडा वेळ भाजून घेऊयात आणि आता कांदा आणि हा संपूर्ण मसाला आपण कढईमध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि संपूर्ण खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. अशा पद्धतीने जर मसाला तेलामध्ये भाजला तर याचा संपूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरला जातो आणि बिर्याणीला टेस्ट खूप छान येते. आता आपला संपूर्ण मसाला भाजून तयार झालेला आहे. यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी आपण थोडासा हिंग घालणार आहोत. बिर्याणी म्हणल्यावरती आणि तीही vejpulav म्हणल्यावरती त्यामध्ये हिंग हा गरजेचाच असतो. आता हाही तेलामध्ये छान भाजला की यामध्ये दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो कट करून घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो कट करताना उभ्या आकारामध्येच कट करायचे. आता हे टोमॅटो आपण तेलामध्ये अशा पद्धतीने थोडा वेळ परतून घेणार आहोत. हा संपूर्ण मसाला बघा तेलामध्ये छान भाजून झाला की यातील थोडंसं मी तमालपत्र बाजूला काढून घेणार आहे.
आता यामध्ये भिजवून ठेवलेले आपण तांदूळ होते, पाणी काढून ते घालून घ्यायचे आहेत. संपूर्ण तांदूळ आपल्याला या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण अडीच कप तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी इथे साडेतीन कप पाणी यामध्ये घालून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण तांदळाच्या शिजण्यावरती अवलंबून असतं. इथे बघा मी बरोबर साडेतीन कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण या तांदळामध्ये एकसारखं मिक्स करूया. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स होईल तिथपर्यंत. संपूर्ण एकसारखं मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊयात. आता यामध्येच आपण थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेऊयात. कस्तुरी मेथी घातल्यामुळे याला टेस्ट खूप छान येईल. आता यावरती उकळी यायला सुरुवात झाली की झाकण ठेवून देऊयात. पाच मिनिट आपल्याला मंद गॅस करून हा भात असाच शिजत ठेवायचा आहे. मी गॅस दुसऱ्या शेगडीवरती ठेवून दिलेला आहे. आता दुसरा पॅन घेतला आहे, त्यामध्ये दोन चमचे खाण्यास तेल घालून घेतले. यामध्ये अर्धी वाटी काजू घालून घेतलेले आहेत. हे काजू आपल्याला संपूर्ण गोल्डन रंगाचे होईल इथपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंदच करून आपण हे काजू भाजून घेत आहोत. काजू स्वतःचं तेल असल्यामुळे पटकन भाजले जातात. आता हे भाजलेले काजू आपण बाजूला काढून घेऊयात. इथे मी संपूर्ण काजू बाजूला काढून घेतलेत. आता याच राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला अडीचशे ग्रॅम पनीर आपण बारीक आकारामध्ये कट करून घेतलं होतं ते घालून घेऊयात. हे पनीरही आपण तेलामध्ये असं पसरवून घेऊयात, म्हणजे एकसारखं भाजलं जाईल. आता यावरती अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊयात. चवीनुसार थोड्याशा प्रमाणात आपल्याला मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. आता आपण हे संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळ्या पनीरच्या पीसला हा मसाला एकसारखा लागेल तोपर्यंत आपल्याला हलवायचे आहे. गरज लागली तर मधून अधून आपण याला टॉसही करायचं. टॉस केल्यामुळे पनीरला मसाला छान लागला जातो आणि पनीर एकसारखं भाजलंही जातं. अशा पद्धतीने बघा आपण हा मसाला एकसारखा भाजून घेतलेला आहे. टॉस केल्यामुळे संपूर्ण मसाला एकसारखा संपूर्ण पीसला लागला गेलेला आहे. आता हे भाजलेलं पनीर आपण गॅस बंद करूया आणि बाजूला काढून घेऊयात. हे पनीर आपण असंच बाजूला ठेवून देऊयात. दुसऱ्या शेगडीवरती ठेवलेली पुलावची कढई घेऊया आपण. आपण पाहूयात आपला पुलाव कसा झालेला आहे. तुम्ही बघा अर्धवट असा शिजलेला आहे. अजून पाण्याचं प्रमाण यामध्ये भरपूर असं शिल्लक आहे. तोपर्यंतच आपण आता यावरती एकसारखा पुलाव मिक्स करायचा आणि वरून तळलेले जे पनीरचे पीस होते ते घालून घ्यायचे, एकसारखे पसरवून घ्यायचे. आता यावरतीच आपल्याला पनीरच्या पीसच्या मधोमध तळलेले काजू लावून घ्यायचे आणि थोडासा फूड कलर असला तर, नाहीतर केसर दुधामध्ये मिक्स करून तुम्ही अशा पद्धतीने मिक्स करून यामध्ये घालून घ्यायचं. याला रंग खूप छान येईल. यावरती झाकण ठेवूया. गॅस मंदच आहे. आता आपण हा दहा मिनिट paneerpulav असा शिजवून देऊयात, म्हणजे आतला आत चांगला फुलून येतो. दहा मिनिटानंतर आपण पाहूयात आपला पुलाव झालाय का. तुम्ही बघा छान असा पुलाव तयार झालेला आहे. अगदी सुगंध छान येतोय.
यावरती दोन चमचे साजूक तूप घालून घेऊयात. paneerpulav असल्यामुळे तूप हे प्रत्येक वेळेस घातलं तर त्याची टेस्ट खूपच छान लागणार आहे. तुम्ही बघा, आपला पुलावही छान शिजला गेलेला आहे. आता झाकण ठेवूयात आणि गॅस बंद करून हा पुलाव असाच आपण दहा मिनिट बाजूला ठेवून देणार आहोत. अशा पद्धतीने पुलाव छान फुलून येतो. दहा मिनिट झालेले आहेत. आपला paneerpulav कसा झाला आहे तो पाहूयात. सुगंध तर खूपच छान येतोय. अगदी सुट्टा आणि मोकळा असा हा paneerpulav तयार झालेला आहे. याला रंग खूप छान आलेला आहे. यावरती मसालेदार पनीरचे क्यूब आणि काजू ठेवून घेतलेले आहेत. यासोबत टोमॅटो, काकडी, कांदा याची कोशिंबीर आणि थंडगार फ्रीजमधील दही घेतलेलं आहे आणि लिंबाची फोड. अशा पद्धतीने ही पनीर व्हेज बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.